अजित पवारांना दोन मुलं आहेत. आहेत आता आहेत त्याला मी काय करू? पण अजित पवारकडे सतरा कारखाने नाही, चौदा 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 सॉरी चौदा, एकाला सात दुसऱ्याला सात. मग तुम्हाला काय म्हणा, मी असं करतो, चौदा आहे ना रोहित, राहुल तुझ्याच बाबतीने सांगितलं, दहा कारखाने त्याला देऊन टाक आणि चारच कारखाने. काही पण बनायचं, काही करायचं, त्याच्यामध्ये आपण काय बोलतोय. मी मागेही सांगितलं की सहकारी साखर कारखाने त्याचं विलासराव देशमुखांनी बंद केलं, सरकारने बंद केलं, म्हणून शंभर खासगी कारखाने निघाले आणि शंभर आता सहकारी साखर कारखाने. हे म्हणतात हे कारखाने बंद पाडणार आणि मग खासगी करणार. अरे मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जोपर्यंत Ajit Pawar जिवंत आहे तोपर्यंत Malegaon Karkhana हा सहकारीच राहणार आहे. उद्या नगरपंचायतीमधनं, कारण नगरपंचायतीमध्येच आपला कारखाना येतो माळेगावच्या, त्याच्यामुळे मला हा नाही ते साडेतीनशे कोटी रुपये दिले आतापर्यंत, पण जसं बारामती बदलवली ना तसा तो शिवनगर आणि माळेगावचा परिसर मी बदलेल. फक्त माळेगावकरांनी साथ सगळ्यांनी द्या, सभासदांनी साथ द्या, भाव तर चांगला त्या प्रकारे दिलच. त्यांनी सांगितलं ते असं झालं, प्रदूषण झालं. अहो तुम्ही पण देखील पन्नास वर्ष डायरेक्टर आहात ना, कितीतरी वर्ष चेअरमन आहात ना, मग तुम्ही का ते प्रदूषण कमी केलं? मी कबूल केलं पहिल्या सभेत की माझ्या शिरोलीला, माझ्या खांडजला, माझ्या निरावागजला त्रास होतोय. ह्याच्या ह्याची पण स्वतःची काहीतरी तुकाराम मला सांगत होता जमीन, तिथं अशा वेगवेगळ्या लोकांच्या जमिनीला त्रास होतो. त्याच्यामुळं आमचं ते साडेसात हजार कॅपॅसिटी केलं, साडेनऊ हजारांनी कारखाना चालला, कुठेही स्टॉपेज नाही. खुशाल म्हणतात की साखर भिजली. मी परवा पण विचारलं इंजिनियरला, भिजली का? नाही जाते घेऊन बघा. काय खोटं बोलतात, का दिशाभूल करतात? मी जसं प्रत्येक गोष्ट खरी सांगितली, मी आता जी गोष्ट सांगितली ती खरी आहे, मी बोलतोय ते खरं बोलतोय. आणि त्याच्यामुळं या सगळ्याचा त्या एका पठ्ठ्याने मला सांगितलं, मला आमच्या वकिलांनी राहुल पवार यांनी दिलं की दादा अशा असे मुद्दे काढले. एक म्हणला महिन्याला मासिक सभा घ्यावी लागते आणि मग उपमुख्यमंत्री मुंबईत असतो कशी मासिक सभा घ्यावी? उपमुख्यमंत्र्याला काही विमानाने येता येत नाही, त्याची ऐकत नाही, दर आठवड्याला बारामतीला, बारामतीपासून माझा माळेगाव किती लांब.
काय म्हणजे आपण काय बोलतो भाषा, काय आपण सांगतो. काय मी एकेका दिवशी किती सभा, म्हणजे परवा आता पुण्यामध्ये होतो मी, असं बसलो की टीपीडीसीची मीटिंग घेतो, कोरोनाच्या संदर्भातली मिटिंग घेतो, शिक्षणाच्या संदर्भातली मिटिंग घेतो. तो आता माझा सवय झाली, मला मला आकलन जाते, मला त्याचं ज्ञान समजलेलं आहे. आणि त्यामुळं हे मला तर तुम्ही तुम्ही म्हणजे छत्रपती म्हणता तर छत्रपतीचे काही सभासद आहेत. चौऱ्याऐंशी साली मी तर तेव्हा चोवीस वर्षाचाच होतो, तेव्हा मी तिथे डायरेक्टर झालो. त्याच्यामुळे चोवीस पासून मी तिथे एक्क्याण्णव पर्यंत डायरेक्टर होतो. आणि नंतर पण अनेक वर्ष मी तिथं बँकेचा प्रतिनिधी म्हणून होतो. त्याच्यामुळे आपल्याला कारखाने चालवायची माहिती आहे. त्याच्यामुळे काही काळजी करू नको, त्यांना म्हणून तू काही काळजीच करू नको. बरोबर मी मीटिंग कधी घ्यायचा, काय घ्यायचा. मी माझ्या संचालक बोर्डाला रात्री अकराला बोलवलं मीटिंग, तुझ्या काय प्रॉब्लेम सकाळी सहा वाजता गेली. काय सकाळी सहा वाजता सगळे अधिकारी हजर असतात ते सगळे सुट्टीच्या दिवशी, रविवारी शनिवारी असं आहे. त्याच्यामुळे हे काही मळतकरांनो, माझ्या सभासद बंधू भगिनींनो, तुम्ही माझ्या विश्वास ठेवलेला आजपर्यंत ह्याही वेळेस ठेवा, बाकी काही बोलू नका. हे काहीतरी दिशाभूल करतात. एकाने सांगितलं अजित पवाराला दोन मुलं आहेत. आहे आता आहेत त्याला मी काय बोलतो, पण अजित पवारकडे सतरा कारखाने नाही, चौदा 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 सॉरी चौदा, एकाला सात दुसऱ्याला सात. मग तुम्हाला काय लागतं? मी असं करतो, चौदा आहे ना रोहित राहुल तुझ्याच भावकीने सांगितलं, दहा कारखाने त्याला देऊन टाकतो आणि चारच कारखाने ठेवतो. काही पण बनायचं, काही करायचं. त्याच्यामध्ये आपण काय बोलतोय, मी मागेही सांगितलं की सहकारी साखर कारखाने त्यांचं विलासराव देशमुखांनी बंद केलं, सरकारने बंद केलं, म्हणून शंभर खाजगी कारखाने निघाले आणि शंभर आता सहकारी साखर कारखाने. हे म्हणतात हे कारखाने बंद पाडणार आणि मग खाजगी करणार. अरे मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जोपर्यंत Ajit Pawar जिवंत आहे तोपर्यंत Malegaon Karkhana हा सहकारीच राहणार आहे. सहकारी काही पण सांगायचं, काही सांगायचं की म्हणायचं का शिक्षण संस्था विद्याप्रतिष्ठानला जोडणार, ते असं करणार, ते तसं करणार. अरे या नाही तर तिथं तुम्ही उभा राहील तर मी उभा राहतो, बसू द्या लोकांना समोर आणि करून सवाल जवाब.